जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
कधी कधी माझे हात कानावर जातात.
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 वाईट काही ऐकू नका असे मला सांगतात.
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 माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी माझे हात डोळ्यावर जातात.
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 वाईट काही पाहू नका असे मला सांगतात.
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 माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी माझे हात तोंडावर जातात.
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 वाईट काही बोलू नका असे मला सांगतात.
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 माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी माझे हात पोटावर जातात.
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 वाईट काही साचू नका असे मला सांगतात.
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 माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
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 Well done.